badlapur इथल्या शाळेत दोन चिमुरड्यांवर झालेल्या लैंगिक अत्याचाराचा निषेध व्यक्त करण्यासाठी महाविकास आघाडीनं पुकारलेला महाराष्ट्र बंद कोर्टाच्या दणक्यानंतर मागे घ्यावा लागला. तरी महाविकास आघाडीचे नेते आंदोलन करण्यावर ठाम राहिले होते. जनआंदोलनाच्या रेट्यातून शिंदे फडणवीस सरकारला वठणीवर आणण्याचा त्यांचा इरादा होता. परंतु या इराद्यावर मुंबई ठाणे परिसरात तसंच पुण्यात देखील पावसानं पाणी फिरवलं. महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांनी आंदोलन जरूर केलं, परंतु ते आंदोलन विस्कळीत झालं. उद्धव ठाकरेंनी मुंबईत आंदोलन केलं, शरद पवारांनी पुण्यात आंदोलन केलं, तर काँग्रेसच्या नेत्यांनी नागपुरात जाऊन आंदोलन केलं. आंदोलनाद्वारे महाविकास आघाडीची एकजूट फारशी दिसली नाही. उद्धव ठाकरे यांनी दादर इथल्या सेना भवन परिसरात तोंडाला काळा मास्क तर दंडावर काळी फीत बांधून निषेध व्यक्त केला. उद्धव ठाकरेंसोबत पत्नी रश्मी ठाकरे, सुपुत्र आणि माजी मंत्री आदित्य ठाकरे, खासदार संजय राऊतही उपस्थित होते. मला या सरकारची कीव येते, नराधमाच्या विरोधात उभं राहण्याऐवजी ते त्यांच्यावर पांघरून घालण्याचं काम करतायत, पाठीशी घालतायत. नराधमाच्या विरोधात भूमिका घ्यायला हवी होती, पण ज्या ज्या वेळी सर्व दरवाजे बंद होतात त्या त्यावेळी जनतेला रस्त्यावर उतरण्याखेरीज पर्याय नसतो. आज खरं तर महाराष्ट्र बंद कडकडीत झाला असता याची जाणीव सत्ताधाऱ्यांना झाली. त्यांच्यात संकटांचा सामना करण्याची हिंमत नाही, त्यामुळेच त्यांनी आपले चेले चपाटे कोर्टात पाठवले आणि अडथळे निर्माण केले. कोर्टाचेही आभार. आम्हाला समजलं की आमच्या खटल्यासाठी दोन वर्ष तारीख पे तारीख सुरू आहे, पण ठरवलं तर कोर्ट एवढं तत्परतेनं हलू शकतं हे समजलं. यासाठी कोर्टाचं अभिनंदन, असं उद्धव ठाकरे म्हणाले. प्रत्येक घरात अत्याचार आणि मिंधे सरकार विरोधात मशाल धगधगतीये. गेल्या आठवड्यात भारत बंद काही राज्यात पुकारला. यावेळी रेल्वे बंद झाल्या होत्या, तेव्हा याचिकाकर्ते कुठे गेले होते? बंदला विरोध करणारे याचिकाकर्ते तितकेच विकृत आहेत. राज्यकर्त्यांचे सदा आवडते लोक आहेत हे तुम्हाला शोभा देत नाही. यात राजकारण आणताय, महिला जाब विचारतायत का आमच्या सुरक्षेच्या आड येतायत? पण हे आंदोलन थांबता कामा नये. बस डेपो, रिक्षा स्टँड, चौकात स्वाक्षरी मोहीम घ्या. बहीण सुरक्षित तर घर सुरक्षित. इथं बहिणींवर अत्याचार होतायत आणि कंस मामा राख्या बांधत फिरतायत. इतकं निर्लज्ज सरकार महाराष्ट्रानं पाहिलं नव्हतं. हा संस्कारक्षम महाराष्ट्र आहे, असंही उद्धव ठाकरे यावेळी म्हणाले. यावेळी फाशी द्या, नराधमाला फाशी द्या, नको आम्हाला पंधराशे महिलांना सुरक्षा द्या, शक्ती कायदा झालाच पाहिजे, चिमुरडीला न्याय द्या, नाहीतर खुर्ची रिकामी करा अशा घोषणा देण्यात आल्या. सर्व वयोगटातील महिला या आंदोलनात सहभागी होत सरकारविषयी रोष व्यक्त करत होत्या. याआधी ज्येष्ठ नेते शरद पवार आणि खासदार सुप्रिया सुळे यांनी पुण्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ मूक आंदोलन केलं, तर काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी नागपूर इथं, बाळासाहेब थोरात यांनी संगमनेर, तर यशोमती ठाकूर यांनी अमरावती इथं निषेध आंदोलन केलं. याशिवाय ठाकरे गटानं ठाणे इथे केदार दिघे तर वरळीत सचिन अहिर यांच्या नेतृत्वात आंदोलन केलं.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.